श्री नवनाथ भक्तीसार हा ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ असून परमप्रासादिक आहे व साधकाला विधिपूर्वक वाचन केले असता दिव्य अनुभव देणारा असा आहे. हा ग्रंथ चाळीस अध्यायांचा आहे. याच्या ओव्या सात हजार सहाशे आहेत. याचा ग्रंथकर्ता धुंडीसूत मालुकवी या नावाचा आहे. तो नरहरी वंशातील असून परमभक्त आहे. त्याचप्रमाणे हा ग्रंथ भक्तिरस व अद्भुत रसाने परिपूर्ण भरला आहे. हा ग्रंथ शके सतराशे एक्केचाळीस प्रमाथीनाम संवत्सरात ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेला लिहून पूर्ण झाला असा ग्रंथात उल्लेख आहे. श्रीमद भागवताच्या अकराव्या स्कंधामध्ये नवनारायणांचे संवाद निमिराजाशी झाले आहेत. ते नवनारायण ऋषभदेवांच्या शंभर पुत्रांपैकी नऊ जण भतकभक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. भगवान द्वारकाधीशांच्या आज्ञेवरून कवी नारायणाने मच्छिंद्र हे नाव धारण केले. हरीने गोरक्ष, अंतरिक्षाने जालंधर, प्रबुद्धाने कानिफ, पिप्पलायनाने चरपट, आविहोंत्राने नागेश, द्रुमिलाने भरतनाथ, चमसाने रेवण व करभाजनाने गहिनी अशी नावे धारण केली व कलियुगात अवतार धारण केले. हा नवनाथांचा संप्रदाय मूळ श्री दत्तात्रेय गुरूंच्या पासून प्रवृत्त झाला असून आजही आजही या संप्रदायात दिव्य तेजस्वी लोकांची उज्ज्वल परंपरा दिसून येते. श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथात नवनाथांचे अद्भुत चरित्र वर्णिलेले आहे. या ग्रंथाविषयी आपण आज थोडे विस्ताराने जाणून घेणार आहोत. श्री नवनाथ भक्तीसार अध्यायवार सारांश. भाग एक, प्रारंभ व पार्श्वभूमी, अध्याय एक ते पाच. एक. मंगलाचरण व प्रस्तावना. ग्रंथकर्ता मालुकवींचे नम्र प्रणाम. दत्तगुरूंचे महात्म्य. दोन. नवनारायणांची कथा. श्रीमद भागवताच्या अकराव्या स्कंधातील निमिराज व नवनारायण संवाद. तीन. नवनाथांचा अवतार प्रसंग. द्वारकाधीशांच्या आज्ञेने कलियुगात अवतार. चार. नवनाथांचे नावे व रूपे. मच्छिंद्र, गोरक्ष, जालंधर इत्यादींची सविस्तर ओळख. पाच. संप्रदायाची उत्पत्ती. दत्तात्रयापासून नवनाथ संप्रदाय प्रवृत्त झाल्याचे वर्णन. भाग दोन. मच्छिंद्रनाथांचरित्र, अध्याय सहा ते दहा. सहा. मच्छिंद्रनाथांचा जन्मकथन. कविनारायणाचा अवतार. सात. योगाभ्यास व अद्भुत कार्य, साधना, तपश्चर्या. आठ. मच्छिंद्र गोरक्ष संवाद. गुरुशिष्य परंपरेचा प्रारंभ. नऊ. मच्छिंद्रनाथांचे उपदेश. भक्ती, योग व नैतिक आचारधर्म. दहा. मच्छिंद्रनाथांचा लौकिक प्रभाव. भक्त समाजात प्रसार.
भाग तीन, गोरक्षनाथ व इतर नाथ, अध्याय अकरा ते वीस. अकरा. गोरक्षनाथ चरित्र, हरिनारायणाचा अवतार, योगविभूती. बारा. गोरक्ष व जालंधर संवाद, साधकांना दिलेले उपदेश. तेरा. जालंधर नाथाचे चरित्र, अंतरिक्ष ऋषींचा अवतार. चौदा. कानिपनाथाचे चरित्र, प्रबुद्ध ऋषींचा अवतार, गुरुभक्ती. पंधरा. चरपटनाथ कथा, पिप्पलायन ऋषींचा अवतार. सोळा. नागेशनाथाचे चरित्र, आविहोंत्र ऋषींचा अवतार. सतरा. भरतनाथ कथा, ध्रुमिल ऋषींचा अवतार, अद्भुत सामर्थ्य. अठरा. रेवणनाथ चरित्र, चमस ऋषींचा अवतार, भक्तिपरायणता. एकोणीस. गहिनीनाथ कथा, करभाजन ऋषींचा अवतार, योगसिद्धी. वीस. नवनाथांचा एकत्र महिमा, सर्वनाथांचे संक्षिप्त चरित्र. भाग चार. नवनाथांचे अद्भुत कार्य, अध्याय एकवीस ते तीस. एकवीस. अलौकिक चमत्कार, भक्तरक्षण व दुष्टसंहार. बावीस. नाथांचे योगसिद्धांत, हठयोग व राजयोगाचे तत्वज्ञान. तेवीस. भक्तनिष्ठा, भक्तांचे उद्धार प्रसंग. चोवीस. नाथांची लोकसेवा, गरीब दुर्बलांना आधार. पंचवीस. समदृष्टी व वैराग्य, सर्व जीवांवर करुणा. सव्वीस. वैराग्य प्रसंग, राजे व संत यांच्यातील संवाद. सत्तावीस. अद्वैत तत्वज्ञान, ब्रह्मज्ञानाची उपपत्ती. अठ्ठावीस. भक्तियोगाचा महिमा, श्रीकृष्ण भक्तीचे महत्त्व. उनतीस. नाथांचे कीर्तन प्रसंग, गावगावी उपदेश व कीर्तन. तीस. नाथांचे अनुशासन, शिष्यांना मार्गदर्शन. भाग पाच. संप्रदायाचा विस्तार व उपदेश, अध्याय एकतीस ते पस्तीस. एकतीस. नाथ संप्रदायाचा विस्तार, विविध प्रदेशात प्रसार. बत्तीस. नाथांचे शिष्य व अनुयायी, तेजस्वी परंपरा. तेहतीस. संन्यासधर्म व योगधर्म, नाथांची शिकवणी. चौतीस. भक्तिरस व अद्भुतरस, ग्रंथातील तात्विक सार. पस्तीस. नाथांची समता व मानवधर्म, जातीभेद नष्ट करणारा उपदेश. उपसंहार व निष्कर्ष, अध्याय छत्तीस ते चाळीस. छत्तीस. नाथांचे अंतिम उपदेश, भक्तियोगाचे अंतिम स्वरूप. सदोतीस. साधकाचे कर्तव्य, व्रत, जप, ध्यान, साधना. अडतीस. भक्तिरसाची पूर्णता, आत्माअनुभव. एकोणचाळीस. नाथांच्या चरित्राचे महात्म्य, वाचनाने होणारे पुण्य. चाळीस. ग्रंथसमाप्ती. शके सतराशे एक्केचाळीस हा ग्रंथ पूर्णत्वास गेला.
असा हा श्री नवनाथ भक्तीसार ग्रंथ भक्तिरस, योगतत्वज्ञान व नवनाथांचे अद्भुत चरित्रांनी परिपूर्ण आहे.